23 jully. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपारनंतर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये जी काही हवेची चक्राकार स्थिती निर्माण झाली होती, या चक्राकार स्थितीचे कमी दाबामध्ये रूपांतर होऊन ही महाराष्ट्राच्या आसपास आल्यानंतर पुन्हा पूर्व उत्तर दिशेने सरकले आहे. सद्यस्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, ही चक्राकार स्थिती धनबाद आणि आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, या लगतचा जो काही परिसर असणार आहे या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, कोकण विभागामध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वाऱ्यासह आहे. बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे कोकणामध्ये. या व्यतिरिक्त नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. इतरत्र बहुतांश भागामध्ये राज्यामध्ये जोरदार वारे आज आपल्याला बघायला मिळतील. हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी वारे बघायला मिळतील. वाऱ्याचा वेग तासी 15 ते 35 या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलके थेंब किंवा हलका पाऊस काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये वाऱ्याचा जोर आहे तो कोणत्या भागामध्ये जास्त राहील तर आपण स्क्रीनवर बघू शकता. अहिल्यानगर तसेच सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरचा पूर्व परिसर या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी वारे ताशी 20 ते 30 या वेगाने वाहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तरी भागामध्ये देखील वारे बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये धुळे, जळगाव वगैरे ठिकठिकाणी पावसाची शक्यता. अमरावती विभागात देखील मित्रांनो आज काही भागामध्ये वारे बघायला मिळतील, परंतु इकडं वाऱ्याचा वेग थोडासा कमी राहील. ताशी 15 ते 25 या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. अमरावती विभागाचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता अधूनमधून आहे. तसेच नागपूर विभागामध्ये नागपूर, गोंदियाचा उत्तरी भाग इथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अकोला या भागांमध्ये देखील हलक्या मध्यम सरी अधूनमधून बघायला मिळू शकतात. मराठवाड्यात देखील आज हलक्या मध्यम सरींची शक्यता अधूनमधून आहे. या व्यतिरिक्त नागपूर विभागामध्ये नागपूर, गोंदियाच्या उत्तरी परिसरामध्ये पावसाचा जोर रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत राहणार आहे. उत्तरी परिसरामध्ये पाऊस बऱ्यापैकी बघायला मिळेल, तर इतरत्र रात्रीपर्यंत भाग बदलत मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ वगैरे आसपासचा परिसर या भागामध्ये गडचिरोली भाग बदलत मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभागातील वाशिम आणि यवतमाळमध्ये देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. ठिकठिकाणी पाऊस असेल तर सर्वदूर पावसाची शक्यता नाही.
नाशिक, अहिल्यानगर या परिसरामध्ये वारे असतील, हलक्या पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील काही काही भागामध्ये वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. पुणे, सातारा, सांगली तसेच कोल्हापूर, पश्चिम पट्टा मध्यम पावसाचा अंदाज. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस या परिसरामध्ये होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, जळगाव, नंदुरबार या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नागपूर विभागाच्या उत्तर भागाकडे बऱ्यापैकी पाऊस आज आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र मराठवाड्यात देखील ठिकठिकाणी आपल्याला वारे बघायला मिळतील. दक्षिण भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता, इतर देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता वाऱ्यासह आहे. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये देखील ठिकठिकाणी वारे बघायला मिळतील, परंतु इकडे वाऱ्याचा वेग कमी राहील, काही काही ठिकाणीच बघायला मिळेल. तर हलक्या मध्यम सरींची शक्यता या परिसरामध्ये आहे. तसेच नागपूर विभागातील चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांमध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत काही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. सर्वाधिक वारे आपल्याला या पट्ट्यामध्ये बघायला मिळेल. या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी ताशी 20 ते 35 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नवीन.